भंडाऱ्याच्या लाखांदूर जिल्ह्यातील साकोली रस्त्यावर असणाऱ्या एका वैद्यकीय रुग्णालयामध्ये घुसून 5 ते 6 जणांनी 2 तरुणांवर सिमेंटचे ब्लॉक्स, हॉकी स्टिक आणि इतर साहित्यानं हल्ला चढवलेला आहे. त्यामुळे भीतीचं वातावरण पसरलं असून वैद्यकीय क्षेत्रातील वादातून वैमनस्यातनं हा हल्ला झाल्याचं बोललं जात आहे. आयुर्वेदिक रुग्णालय होतं आणि यामध्ये 5 ते 6 जण घुसले. यामध्ये दीपक अमरपाल सिंग लवली, राजवीर कुमार, सुरेश प्रेमचंद्र कुमार, अमन बलवंत सिंग, अभिषेक ऋषीपाल राहणार हरियाणा अशी ही नावं आहेत. यांनी दवाखान्यात शिरल्यानंतर अमृतपाल याच्या चेहऱ्यावर प्लास्टिक रॉडच्या साहाय्यानं मारहाण करायला सुरुवात केली. मग त्याच्या इतर साथीदारांनी सुद्धा मोठ्या प्रमाणात मारहाण करायला सुरुवात केली. यामध्ये मोठ्या प्रमाणात अमृतपाल याच्या चेहऱ्याला आणि अंगावर मोठ्या प्रमाणात रक्तस्राव होताना पाहायला मिळाला आणि त्याला रुग्णालयात